हॅलो मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे aniketmhatre या ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही चालले आहोत mahakal की नगरी ujjain में. आणि नक्कीच बघा ना, बरेचदा मला सांगत होतं कसा चालले तर एकदम पहिलेपासून सांग, तर बघू गाईड करण्याचा प्रयत्न करीन का तुम्ही केव्हा जाणार असाल तर जसा जमल तेवढा प्रयत्न असेल तर नक्की डायरेक्ट पुढे भेटा. अजून टाईम आहे, संध्याकाळी चालल्यावर जरा असा बॅग पॅक करायचे करतो आणि निघतो. हा तयारी तर आमची झालेली आहे. आपला काय काय बाकी आहे र?
खूप काही बाकी आहे अजून.
खूप काय म्हणजे
कपडे बिपडे अजून काय पॅक केले?
अजून ना ट्रेनला टाईम आहे, फक्त 1.5 तास बाकी आहे आमच्या इकडल्या जावाला. 6:30ची ट्रेन आहे.
पॅकिंग नाही झाली.
पॅकिंगने ना मेन म्हणजे आत्ता लिव्हर डेटा दिले बनवाला येईल का आपला का तैसा बिना देता जावा लागेल.
येल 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 येल. नाही येल. सालानी का म्हणजे एक दीड तास आराम लिव्हर पेटायला केवढा टाइम लागते.
त्या पण आहे, केवढा टाईम लागते आता मला माहिती नाही, मी बनवलं नाही, तुला माहिती आहे का?
मग मी म्हणले ना.
बघू चला आता.
कालिकाई गो पावते भक्तांच्या हो नवसाला.
येई धावून संकटी भोल्या भक्तांच्या हो हाकेला.
आई कालिका माझी गो बसले खारबाव.
कालिका माऊलीच्या चरणी एकच प्रार्थना करतो की आमचा प्रवास सुखाचा आणि यशस्वीरित्या प्राप्त हो. पायापरून आता निघता, ट्रेन पण असेल 10-15 मिनिटांत. ना मी दोघं जाऊ ना, अजून 3 जण येतात. तो बघा नयन चौधरी. अरे पुरा बघ आला उशीर.
अरे पण चालेल तो बरोबर.
अरे मी काय म्हणतो, आम्हाला त्या नाक्यावर रिक्षाला सोर, आम्ही रिक्षा जाता तुझ्यावर येत नाही.
पाण्याची असती. तुमचं पाय धुवायची इच्छा होती म्हणून मी पाण्याची घेतली.
नको तू काही करू नको, काही नको. जय श्री mahakalला. 10 मिनिटं बाकी आहे आमच्या ट्रेनला. खारबावला ट्रेन आहे, बघू आता पोहोचताव का नाही. नयन नाही पोहोचलो तरी चालेल, गाडी आलूचे.
तुम्हाला फास्ट पोहोचायचं आहे का? तुम्हाला फास्ट पोहोचायचं आहे का? बोला.
नको नको.
नको.
खारबावच्या ujjainचा प्रवास आमचा चालू होते रेल्वेच्या रेल्वे. नक्कीच आम्हाला खरंच जाम अभिमान आहे की आमच्या गावात रेल्वे स्टेशन आहे ना. चला आता निघता, अजून ट्रेन आली नाही. 24ची होती, 25 झाल्या आणि इकडंच आम्ही फक्त दोघंच आले, अजून लोक येतात आमचं हळूहळू ना.
5-6 मिनिटं लेट झाले ट्रेन.
अंशा तर बोरिवलीला आम्हाला 15 रुपये तिकीट झाले र, तरी ठीक आहे.
तिथं काय पाहिजे 15 रुपये पोचशील.
काय पण आहे, 15 रुपये नाही पोचणार.
अंजूर बटारली 15 रुपये 20 रुपयाची अंजूर बाट
हो ना. चला ललित म्हात्रेसोबत aniketmhatre, अजून आमचे एक म्हात्रे बंधू येतात, यश म्हात्रे, आणि 2 पाटील, प्रणय पाटील आणि सोम पाटील, आणि 5 जणांचा आमचा ग्रुप निघतो जायला.
आलेले आहेत ते पण आणि बॅग घेतली बघ. प्रणय पाटील आला नाही यार.
अजून कपडे इस्त्री करते. ठीक आहे ना. खास फिरायला जावा आणि नवीन चप्पल आणलेली, पण शिर्डीच्या चप्पल चोरली तर आता इच्छा पण होत नाही नवीन चप्पल घालायची, म्हणून जुनी चप्पल घालूनच चाललो.
परत काय आणणार नाही, परत बोलत झाले तुम्हाला.
अरे 5 मिनिटं रेल आता 27 झाले, ट्रेन लेट झाले. 5 मिनिटं रेल ना बोलते खावाला नाही, मी बोलते इस्त्री करतो. आता या माणसाला काय बोलायला पाहिजे?
तो नाही ujjain होती इस्त्री करणार होते मी.
त्याचा नादच नाही. प्रणय पाटील आमच्या ट्रिपचे अध्यक्ष खजिनदार नाजून कंचा पद आहे रे आपण, जो काय पद असते एके मंडळाला तो एक सगळं पद एकेच माणसावर, प्रणय पाटीलवर ना.
सगळे सगळे.
इस्त्री झाली का कपड्यांची?
अरे त्यान बघ आया काय बघते.
कपड्यांची इस्त्री काही केलेली होती अगोदर.
तरी तू अंगते अर्धा तास राहिला.
कुर्ता इस्त्री केला होता, कुर्ता.
वाव यार, कुर्ता घालणार वाटते प्रणय माग.
घेतला कुर्ता आई.
नाही.
नाही मग इस्त्री काय
इस्त्री केले म्हणजे ना आणि
हे बी ठीक आहे. खारबावशा आल्या वसई स्टेशन ना, आता चालले आमच्या बोईसर. बोईसर ना काय?
बोईसर नाही, बोईसर बोरिवली, बोरिवली.
हा, आमच्या चालल्या आता बोरवली. बोरवलीचा ट्रेन आहे उज्जैन. गर्दीबद्दल काय बोलू शकते? कल्याण कल्याण खावाला टाकल्या कसं मासं येतात तसं धराधर चढतान बस.
खूप वाईट आहे, खूप वाईट.
बी आहे हम. आता आम्ही पोहोचलो उज्जैनला ना, रातभर झोपलो, ब्लॉग काही करू शकलो नाही ना. आम्हाला ललित सांगते की एक माणूस जाम बरं भेटला. यो दादा, कुठनं तुम्ही? कुठनं तुम्ही? मालाडचे आपले बंधू भेटतात ना, खरं जाम भारी आहे माणसा. बघू आता रूम आमचा आहे तिकडे जात आहो जरा. जय श्री mahakal. आता चालले दर्शनासाठी. बरं काय आले आपण नक्की?
सांग रे.
काय आलं
काय तो आता चेक करतोय कारण की
काही माहिती नाही. आम्ही युट्यूबवर बघले जवळपास काहीतरी मंदिर आहे, तर पहिले तो करू ना, रात्री येऊ mahakal लोकला आणि बघा का जाम काही बी आहे. तर चला आता काय आहे त्या पहिले आम्हाला बघून एकदा भासतो आहे आम्ही. त्या गावात सगळं वाईट वाईट झालं, मी एकटाच चाललं पाया पडायला ऋणमुक्तेश्वर mahadev मंदिर. एकदम मस्त. मुक्तेश्वर महाराजचं दर्शन झालं ना. या महाराजचं म्हणजे असं पंडित लोक सांगतात का कर्जमुक्ती नाही तर असा आपल्या अंगावर काही कर्ज बिर्ज असेल तो सगळा मुक्त होते. जय श्री ऋणेश्वर महाराज. आमचा रिक्षा ड्रायव्हर, आपको कोणचे लोक ज्यादा पसंद आते
महाराष्ट्र के.
ना? देवाच्या कृपेने अजून कर्ज बाजारी केव्हा झालो नाही, गरीब आहो पण यांचे बरोबर येल्यावर लवकरच कर्ज बाजार येईन.
हा ते मग असं मोठं मोठं प्लॅन करशील तू डायरेक्टली लोकांना न सांगता, मग घाबरतील ना लोक गावांची.
या पण ठीक आहे. चला आता बघू आता कुठं जायचं आपल्याला.
काय चलो काय नाही ते त्या सांगा मला. क्या नाही लावले आता?
गाड़ी चलाएंगे ना अभी अपन.
जाने का किधर है?
किधर चलना है?
हाँ, इधर का आपको मालूम.
मार्केट.
चलो ठीक है, मार्केट जाते हैं, बघू क्या क्या आएगा जी.
हा बोल.
मैं क्या बोल रहा हूँ, ये रिक्शा भेज और एक बैल ले, तू भी इधर बिनचोट शुरू कर.
झगड़े वाला.
चकड़े वाला. आपका नाम क्या है? सोहेल चकड़े वाला. गर्दी तर जाम आहे ना. चालल्या महाकालचा दर्शन घेवाला ना. कसा काय विषय आहे काय माहिती नाही ना. मोबाईल अलाउड आहे का नाही बघू. जमते गौरा घे. जय श्री. हा, ज्याचं दर्शन घेवासाठी आलेलो तो आज एकदा पूर्ण झाले. लास्ट टाइम पण आम्ही आलेलो, दर्शन पण झालं, पण काही ब्लॉग बनवू शकलो नाही. तर या वेळेस मस्त बंद नाही, दर्शन पण एक नंबर झाला नक्कीच. का आला रे तुला? आता गर्दी पण नव्हती, दर्शन एकदम 15 ते 20 मिनिटांत झाला. जाम बरा वाटते. ललित आज जामच खुश वाटते का रे? दर्शन झाले ना, सगळं खुश आणि मस्त. आता प्रणय पाटील, आता आपला काय प्लॅन आहे?
तर नवीन कुठला तरी मंदिर करू आपण.
नवीन मंदिर म्हणजे मंदिर जुनाच आण. नवीन मंदिर कंची आणते आता?
जे दर्शन नाही केलं ते
असा बोलणार आहे. तर मग आता असं कुठलं आहे की त्याचं आपण दर्शन नाही केला?
बघायला लागेल आता.
mahakal लोक बघू मस्त. आता संध्याकाळ पण झाले, एकदम लाइटिंग वगैरे एकदम 1.5 किलोमीटर मध्ये.
हा, ये प्रसाद जेवण असेल तर प्रसाद घेऊन घ्या पहिला.
चला पहिला प्रसाद घेऊ. चप्पल आहे का?
त्याला अर्धा टेन्शन अरे, ही चप्पल काही भेटत नव्हती पण ती खाली पडली होती. आता खुशी बघा,
काही असं का ना असं?
अरे एक चप्पल नेऊन काय करणार?
ऐ?
माझा पण नाही भला ना त्याचा पण नाही भला.
तुझा तर वाईट झाला तर जरासा.
एक चप्पलच महत्वाची असते.
माझा वाईट करून त्याचा फायदा नाही व्हायला पाहिजे.
अरे
पुमाची ब्रँड घेऊन आले ना.
ब्रँड ब्रँड.
मंदिरांशी येईपर्यंत एकच विचार चालू होता का माझी चप्पल आहे का नाही. शेवटी जीवन. इधर से पहले किधर लेके जा रहे हो हम?
इधर सबसे पहले चलेंगे अपन सांदीपनी आश्रम पे।
वो किधर आया?
वो यहाँ से 7 किलोमीटर दूर है।
वहां से?
वहाँ से चलेंगे अपन मंगलगिरी के जन्म स्थान पे। पूरे विश्व, पूरे भारत का एक मंदिर है जहाँ पे मंगलगिरी का जन्म हुआ है।
अच्छा, और वो नंदी किधर है? वो खड़ा हुआ, हाँ.
खड़ा नंदी सांदीपनी आश्रम पे।
वो नंदी का क्या महत्व है वो बताओ ना थोड़ा, मालूम नहीं.
आगे चले सांदीपनी, वहाँ बताएंगे अपन।
चलो वहाँ मिलते हैं.
हमारे ड्राइवर चेंज हो गए यहाँ से.
लगाओ भैया, मोबाइल में लगाओ, ब्लूटूथ कनेक्ट.
सब लगा तो मैं क्या बोल रहा हूँ, मेरा इधर सब्सक्राइबर मिला, वो बोल रहा किधर तुम ऑटो से घूम रहे हो?
हाँ.
चलो बोलते ओमनी में घूमते हैं.
ओमनी में घूमोगे.
हे अजून एक यो भेटले. ए यो पण सांगते की मराठी लोक आवडता मला. नक्की गोर बोलून एरा करता का मनापासून आवडता, हे महत्वाचा विषय आहे. अरे नक्की काय विषय आहे ना?
त्यांच्या मनात काय चाललंय ते मी सांगू शकत नाही.
अच्छा.
हाँ.
आश्रमचं महत्व म्हणजे इथं श्रीकृष्ण, बलराम आणि सुदामा अभ्यास करायला येवाचं. त्यांचे गुरु आणि संदीपनी महाराज, त्यांचा आश्रम. आता पाया पडून निघताव. 12 वर्षाचं शिक्षण 7 दिवसांत घेतले ना या?
हा, श्री नंदी पाणी शिक्षा केंद्र.
एकदम मस्त आहे इकडं. असं वाटतंय का रे बाबा, आपण इकडं माकरा बिकरा फीट हा मोबाईल असं वाटते गाव ठेवतो.
ये नंदी जी खड़े क्यों यहाँ पर? भगवान कृष्ण जी जब पढ़ाई करने आए थे मथुरा वृंदावन से, जब अपने घर में कोई मेहमान आता है तो अपन खड़े होते कि बैठे रहते हैं?
हाँ. हाँ. उभा रहता हूँ, हाँ, खड़े रहते.
खड़े रहते. यहाँ भगवान शिव जी खड़े हुए उनके सम्मान में. किनके सम्मान में? कृष्ण भगवान के.
भगवान शिव.
हाँ, शिव भगवान. तो अब ये शिव भगवान कौन है? नंदी जी. उनकी सवारी.
हाँ,
अब नंदी महाराज ने सोचा यार मेरे भगवान खड़े हुए हैं तो मैं क्या बैठा रहूंगा.
ये भी ठीक है. पूरे भारत में एक ही जगह ऐसा है ना?
ठीक है ना, एक ही मंदिर है, एक ही पूरा इंडिया में. अब दूसरा मंगल चलेंगे, मंगलनाथ, अपनी भी पूरे इंडिया में एकमात्र मंदिर आएगा आपको, मंगल गिरे का जन्म स्थान
मंगल मंदिर. मंगल ग्रहच्या जन्मस्थानावर आता चालले आहो.
जी. वहाँ अपने को प्रसाद लगता है.
आता महानंदीच्या जवळ गेलेलो तिथं फक्त
वहाँ नंदी जी नहीं मिलेंगे अपने को शिव मंदिर में, वहाँ भेड़ मिलेगा, वो भी खड़ा मिलेगा.
चला त्या पण बघा मग तुम्ही आता.
ठीक है ना.
ठीक.
गिरे का जन्म स्थान बोला गया। जिस प्रकार शनि सिंगापुर में शनि महाराज का जन्म स्थान है, पुष्कर जी में ब्रह्मा जी का जन्म स्थान है, अयोध्या में राम जी का जन्म स्थान है, उसी प्रकार उज्जैन नगरी अवंतिकाखंड में मंगल गिरे का जन्म स्थान है। इनका जन्म हुआ था भोलेनाथ जी के मस्तक के पसीने से। भोलेनाथ जी का मस्तक का पसीना जिस जगह धरती पे गिरा था, धरती के जो भाग हुए थे उसमें से महामंगल ने जन्म लिया ना शिवपुत्र।
समय भोलेनाथ जी के मस्तक के पसीने की बूंद
इन्हें शिवपुत्र और भूमिपुत्र कहा गया है। अगर शिव जी के मंदिर या तो भोलेनाथ जी के मंदिर गए होंगे आप?
मंगल ग्रह की पूजन यहाँ पर शिव रूप में होती है, नंदी की सवारी या भेड़ की सवारी देखने को मिलेगी।
काय की सवारी देखते हो आप? नंदी की पूरे भारत का एकमात्र मंदिर और पहला मंदिर देखने को मिलेगा आपको ये नंदी की।
अपने जीवन के
आता आल्यावर कालभैरव मंदिरात गर्दी जर रास जाम आहे गर्दी. तर भाऊ कसा काय पाया पडत आहे, आवरे लांब आलं पाया नाही पडत. दर्शन घेत जाऊ ना डायरेक्ट, नंतरच भेटू. आता बघू कसा घेऊ विषय. आता लास्टचं 2 मंदिर बाकी आहे ना आजच्या दिवसांचं, गडकालिका आणि महागणपती. बघू आता आहे कवरा टाइम लागते.
आजचं आमचं देवस्थान कंप्लीट झालं आणि उद्या काय काय राबता आपला?
उद्या आपला इथे सरप्राईज आहे तुमच्यासाठी. I think तुम्हाला माहित नसेल इथं ते आहे, म्हणून आम्ही उद्याच दाखवण्याचा प्रयत्न.
फिरतो तर आमचे गावकरी सोम, एक बार सोम भेटलाय. कवा आयल्या गावावर तुम्ही?
सकाळी.
ए पर्या, ए ये ना, लागला.
व्हॉट्सअप मनाटला काय झाला? मनाटला परला का काय?
पर्यंत आला तुमचा प्रवास कसा गेले इथपर्यंत?
प्रवास तर आमचा खूप अडचणीचा गेला, कारण की आम्ही एका फोर व्हीलर मध्ये आम्ही 6 जण आलो, खूप मागे बसून आलते.
अरे मग 7 सीटर असेल ना?
नाही ना, 7 सीटर आम्हाला नाही मिळले, 5 सीटरच होते आमचं.
5 सीटर मध्ये 6 जण आल्या, मग अडचण तर होलच ना.
अडचण म्हणजे सांगूच नको.
ठीक आहे, नाही सांगत. आता सकाळ सकाळी उठल्यावर ना चालल्यावर आता काय आलं आपण चारधाम यात्रा जो कुठला मेन लोकेशन आहे त्या कवा पोहोचू कवा नाही माहीत नाही, पण उज्जैनमध्ये पण चारधाम मंदिर आहेत, तर तिकडे जाऊन दर्शन घेवायचा प्रयत्न आहे आमचा सध्या.
चारधाम.
तर असं वाटते कुणा तरी बसावा, ऊन फिट आहे ना जरासा तब्येत
तब्येत पण डाऊन आहे जरा सोहम पाटील यांची, माझी पण होती, पण तरी आम्ही हा
बघू शकता. प्रयत्न करतो, बघू जर खरोखर चारधाम मंदिराचा बुलावा आला असेल तर आम्ही पोहोचू मंदिरापर्यंत, नाही तर काय तरी सावलीन मस्त थांबू थम्सअप जेवून.
हा
प्रणय पाटील आज एकदम वाईट.
बघा जसं पोरी बघायला चाललंय, प्रणयची बॉडी बघा, फिटनेस बघा, काय चाल बघा.
काय चाल बघ चाल दे. आता रामेश्वरचा दर्शन झाले, आता चालले आहोत बद्रीनाथ. ए बद्रीनाथला चला.
हा बद्रीनाथ आहे बरं. मला वाटते एवढा तो श्रद्धालू वाटत नाही, पण मोठी इच्छा असतील त्याची उद्या.
बद्रीनाथचं मंदिर तर बंद भेटला आम्हाला. आता कुठलं आहे? जगन्नाथ, जगन्नाथजी यांचं पण दर्शन घेऊया आता. जीवनान कवा 12 jyotilink करायचा टाइम भेटेल का नाही भेटेल, पण इकडं हे पण आम्ही करून घेत जाऊ.
बरोबर, नक्कीच
नक्की ना? नक्कीच. चला बघू आता हे पण दर्शन होते का. बद्रीनाथ, द्वारकाधीश ना जगन्नाथजी
यांचं 2च्या नंतर मुख दर्शन आहे.
तो तर आम्ही करू नाही शकलो. बघू आता 12 jyotilink मधून किती ज्योतिर्लिंगचा दर्शन पाहिला असताना त्यांच्या दाखवू.
पाहिला असताना ते पण दाखव.
आमचा 12 jyotilink चा दर्शन संपूर्णपणे आणि पूर्णपणे पार पाडलेला आहे. आता कुठे जायचं रे अध्यक्ष? कुठे?
ओंकारेश्वर.
चला.
चला मग.
बोलावा. एका उज्जैन शहरात संपूर्ण देवी देवतांचं तर दर्शन झाला, फक्त एकच दर्शन झालं त्यांचं आपला साईबाबा. हो, कधी आयुष्यात टाइम मिळाला तर लवकरच येऊ मित्रांसोबत. जाऊ जाऊ लवकरच लवकरच. ज्या भूमिकेत असलेले सोम पाटील.
तुमची भांडणं मला पटत नाही यायची की खानाचे भांडणं करतात.
नीटवाडा परेशला खास करून कमी ना आला पाहिजे हा का. ना आता आल्या उज्जैन शहरातील एकमेव इस्कॉन टेम्पल, त्याचं नाव आहे श्री श्री राधा मदन मोहन मंदिर.
टायमिंग काय आहे?
टायमिंग पण परफेक्ट 4 वाजता आले आम्ही, परफेक्ट एकदम. आता बघ दर्शन घेतो.
स्वामी नमस्ते सरस्वती हरे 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 राम हरे राम राम राम. गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद जय जय.
उज्जैनमध्ये जवरी मंदिरं होती, तवरी तर तवरी झाली ना, म्हणजे आपली माहितीनुसार झाली ना.
झाली झाली.
बरंच बघू आता परत केव्हा टाइम मिळाला तर काय जावं आता
हा. जगन्नाथपुरी.
जगन्नाथपुरी नाही तर वैष्णवी देवी लवकरच काहीतरी बघायला भेटेल आता आणि 4 ते 5 महिन्यानंतर ना.
केदारनाथ. केदारनाथ.
हा ब्लॉग आपण इथंच एंड करू. ब्लॉग असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि नक्की शेअर करा. चला बाय बाय.